नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अगदी विमा कंपनीनं फसवलं, शेतकऱ्यांना गंडवलं, या बाबतीत असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
काहीच दिवसांपूर्वी Sun News Marathi यांनी तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा कंपनीने दहा कोटींचा गंडा घातल्याची बातमी दाखवली होती.
जवळजवळ या चारही सर्कलमध्ये तासगाव तालुक्यातील किमान एक हजार शेतकऱ्यांनी विमा भरला असून याची जवळपास दहा कोटी रक्कम होती.
याच अनुषंगाने आमदार रोहित आर आर पाटील यांनी अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडून Sun News मराठीच्या
जवळपास विमा कंपनीनं दहा कोटी रकमेला शेतकऱ्यांना गंडवलं असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
पेक्षा जास्त ही नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जावी.
बातमीची योग्य दखल घेतली.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, परिच्छेद क्रमांक चव्वेचाळीस मध्ये राज्यपाल महोदयांनी वेगवेगळ्या पिकांना दिलेली नुकसान भरपाई सांगितली, पण माझ्या मतदारसंघातल्या एकूण झालेलं नुकसान अकरा हजार सत्तावन्न पंचनामे माझ्या मतदारसंघातले झाले. त्यामध्ये अठ्ठेचाळीसशे दहा हेक्टर जमीन क्षेत्र बाधित झालेलं आहे. पण गेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्या पंचनामे ज्या क्षेत्राचं झालं त्याचा एकही रुपया माझ्या मतदारसंघाला मिळालेला नाही. ही माझ्या मतदारसंघातली खरी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की द्राक्ष उत्पादनाला जेवढा खर्च येतो तेवढं उत्पन्न आज द्राक्ष शेतकऱ्याला मिळत नाहीये. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासनानं कुठेतरी निर्णय घेण्याची आज वेळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला दुसरी विनंती अशी आहे की आज विमा कंपन्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात तक्रार शेतकरी बांधवांकडून येते आणि या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा बळी घेतला जातोय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो, राज्यात संत्रा, मोसंबी, केळी, द्राक्ष, पेरू, आंबा, डाळिंब, काजू, पपई या सगळ्या फळपिकांना विम्याचं संरक्षण मिळतंय. हंगामी पिकांसाठी एक रुपयाचा विमा हप्ता मिळतो, पण राज्य शासनाकडून एक रुपयाचा विमा हप्ता जो मिळतोय त्याचं शासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्यामुळे अनेक शेतकरी त्याच्याकडे पाठ फिरवतायत. जर प्रतिसाद मिळाला तर संरक्षित रक्कम मिळत नाही, यामुळे शेतकऱ्यांचा आज घडीला प्रतिसाद सुद्धा या विम्याच्या गोष्टींकडे दिला जात नाही. त्यामुळे अध्यक्ष अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की समूह जिल्ह्यामध्ये ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा या माध्यमातून Bajaj Allianz General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये विमे आखले जातात. या कंपनीचं ऑफिस हे येरवडा जेल रोडच्या तिथे आहे, पण अध्यक्ष महोदय, या कंपनीनं वेळेवरती विमा न दिल्यामुळे, या कंपनीनं विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांवरती अन्याय केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आत्महत्याची वेळ आली अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की येरवडा जेल रोडवरच्या यांच्या ऑफिसमधून यांची रवानगी थेट येरवड्याच्या तुरुंगात अध्यक्ष महोदय केली पाहिजे. विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे. अध्यक्ष महोदय, यापुढे जाऊन माझा अत्यंत एक महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, परिच्छेद अठ्ठेचाळीस प्रमाणे शिक्षण धोरणाला पाठबळ.
श्री अतुल भोसले.